पुढची बातमी आहे बच्चू कडू यांनी दिलेल्या प्रतिक्रियेबाबत. जर एकनाथ शिंदेंनी बंड केला नसता तर भाजप सत्तेत आली नसती, त्यामुळे खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री पदाचे दावेदार एकनाथ शिंदे आहेत असं वक्तव्य बच्चू कडूंनी केलंय. तर आगामी काळामध्ये ईव्हीएम विरोधात भूमिका घेऊ असं सांगत बॅलेट नाही तर चुनाव नाही असं सुद्धा बच्चू कडूंनी म्हटलंय. तसंच लाडकी बहीण योजना कटेंगे तो बटेंगे या भूमिकेमुळे आमचा पराभव झाला, आमचा सेवेचा झेंडा कुठेतरी कमी पडला असं बच्चू कडू म्हणाले.
अचलपूर मतदारसंघातून तब्बल चार वेळ आमदार आणि मंत्री राहिलेले बच्चू कडू यांना देखील पराभवाचा सामना करावा लागला. पराभवानंतर बच्चू कडू पहिल्यांदा आपल्यासोबत आहे. भाऊ, मला सांगा, नेमकं तुमच्या पराभवाचे काय कारण तुम्ही समजता?
एकतर धर्माचं राजकारण झालं, इकडे मुस्लिमांचं फतवा आणि बटेंगे तो कटेंगे ह्या दोनही घोषणेमुळं आणि दोनही धार्मिकतेमुळं प्रचंड नुकसान आमचं झालेलं आहे. आणि मग ते निवडणूक धर्मावर नेण्याचाही प्रयत्न, जातीवर नेण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून या सगळ्या ह्याच्यामध्ये फतवा आणि बटेंगे तो कटेंगे याच्यामध्ये सेवेचा जो झेंडा आहे तो हारलेला आहे. राजकारणातली धार्मिकता विजयी झाली.
तर आता ईव्हीएमच्या विरोधात काँग्रेसचे खरगे असतील किंवा राज्य पातळीवरील जे नेते आहेत उद्धव ठाकरे, सर्व पक्षांनी याला विरोध केलेला आहे. तुम्ही कसं पाहता ईव्हीएमला?
मला वाटतं बॅलेट पेपरवरच झाल्या पाहिजे. बॅलेट पेपर नाही तर निवडणूक नाही अशा घोषणा घेणं गरजेचं आहे आणि ते भाजपने स्वीकारलं पाहिजे. नाही, मला असं वाटतं का एकनाथ साहेबांना जर बंडखोरी केली नसती तर भाजप सत्तेत दिसली नसती आणि सत्तेत आली म्हणून आता सत्तेत आहे. आणि मग हे भाजपनं विसरू नये, भाजपनं याचं संशोधन करावं. सत्तेतच नाही आले असते तर कुठं लाडकी बहीण राहिली असती, कुठं लाडका भाऊ आला असता. म्हणून लाडका भाऊ आणि लाडक्या बहिणीमुळे तुम्ही जे काही लाडके झाले आणि सत्तेत आले त्या एकनाथ शिंदे साहेबांनाच तुम्ही सोडत असाल आणि ते परके करत असाल तर ते चुकीचं होईल.
व्हिडिओ जर्नलिस्ट सागरचा Sanjay Shende, news eighteen Lokmat, Amravati.